प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, लाविली गुलामीची हो मराठशाही मराठशाही.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाला नांदगावमध्ये उत्साहात सुरुवात झाली. नांदगावमध्ये उभारण्यात आलेल्या आशिया खंडातील सर्वाधिक उंच असलेल्या शिवसृष्टीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास आमदार सुहास कांदे व सौ अंजुम कांदे यांच्या हस्ते तसेच पुरोहितांच्या वेदमंत्रोच्चारात दुग्धाभिषेक, जलाभिषेक व महाआरती करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उंची अधिक असल्याने क्रेनच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करत आमदार कांदे यांनी सपत्नीक छत्रपती शिवरायांना अभिवादन केले. शिवजयंती उत्सवानिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिकच्या मनमाडमध्ये सुप्रसिद्ध शाहीर नंदेश उमाप व त्यांच्या पथकाने शिवसोहळा सादर केला. कार्यक्रमाच्या माध्यमातून उमाप यांनी शिवरायांच्या जीवनाची संगीतमय गाथा सादर करून शिवप्रेमींना खिळवून ठेवले. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा अंजुमताई कांदे, आमदार सुहास कांदे यांच्यासह शिवप्रेमी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी नैवेद्य बिद्री, मनमाड.